Hello and welcome back to our YouTube channel. Weekend असतो तेव्हा तेव्हा आमची सगळी कामं आरामात होत असतात, बट आज आम्ही सगळी कामं आरामात केलेली नाही आहेत, कारण काय आज आम्ही प्लॅन केलेला आहे पूर्ण दिवस. सो जर मला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मला चष्मा आहे आणि चष्माशिवाय मी जगू शकत नाही. अँड माझा चष्मा झालेला आहे खराब आणि नेहमीपासून म्हणजे जेव्हापासून सूरज आणि मी डेट करतोय तेव्हापासून जेव्हा पण चष्मा घेतलाय सूरजनी आणि मी सोबतच घेतलेला आहे. सो यावेळेस माझा चष्मा खराब झालाय म्हणून आम्ही जेव्हा जेव्हा घेतो तेव्हा सोबत घेतो. सो सूरजला आणि मला चष्मा घ्यायचा आहे आणि इवन आईंचे पण थोडे डोळे तपासायचे होते, त्यांना पण थोडा डोळ्यांना त्रास होत होता, म्हणून विचार केला की त्यांना सुद्धा चष्मा घेऊन देऊ. म्हणून आम्ही चाललोय आमच्या फेवरेट शॉपमध्ये जिथून आम्ही चष्मा घेतो. सो आम्ही चाललोय आता लेन्सकार्टमध्ये, सूरज, मी आणि आई, कारण की आमच्या तिघांना सुद्धा चष्मा घ्यायचा आहे आणि मला सनग्लासेस सुद्धा घ्यायचे होते, जे की मला सूरजने लडाख ट्रिपला नवीन घेऊन दिले नव्हते. मी खूप मागे लागली तरी सुद्धा त्यांनी घेऊन नाही दिले. तर आज मी त्याच्याकडनं सनग्लासेस पण घेणार आहे आणि चष्मा सुद्धा घेणार आहे. सो let's see आम्ही कुठला चष्मा घेणार होते. आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे बाहेर. तेव्हा तिकडे मिरर आहे बाजूला, नको तो इथे ना,
इकडे दाखव.
हा पण चांगला वाटतोय ना.
आई तो वाला घाल ना.
आई मी आता घातलेला हवाला, आई हवाला घाल.
हा छान वाटतंय.
नाही रे,
चल क्रिकेट खेळायला.
आधी मध्ये ह्याची खूप फॅशन आलेली काही वर्षांपूर्वी.
हा
दोन तास झाले, हे लोक चष्मेच घेतात.
माझं झालंय.
माझाच प्रॉब्लेम होतो, मलाच मिळत नाही पहिल्यापासून.
<laughs>
आणि तो फ्रेम बघ.
चला, आपल्याला बाहेर पण जायचंय.
हम्म.
सो आम्ही झालो रेडी आणि आईचा मेकअप चालू आहे. आई कपाट लपवतात, आई कपाट लपवतात.
चुप.
<laughs> जर तुम्हाला आईंकडे ना खूप साड्या आहेत आणि आईंनी खूप छान प्रकारे पण लावल्या, तुम्हाला पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा की आईंच्या वॉर्डरोबची टूर पाहिजे नाही. <laughs> आई किती किती साड्या असेल तुमच्याकडे तरी?
बऱ्याच जणांनी सा- सांगितलंय. असतील तीनशेच्या आसपास.
<laughs> बघायची तुमची हिंमत असेल बघायची तर नक्की कमेंट करा. तीनशे साड्या. निघणार आहोत जायला डोंबिवलीला. कशासाठी चाललोय ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेलच थोड्या वेळाने. आणि सूरज सुद्धा येतोय. सो सूरज, आई, पप्पा आम्ही सगळेच चाललेलो आहे. सूरज बाहेर गेलेला, सो तो खाली येणार आहे आणि मग डिरेक्टली आम्हाला घेऊन पिक करून जाणार आहोत आम्ही डोंबिवलीला कोणाकडे तरी. सो तिथे गेल्यावर तुम्हाला समजेल की आम्ही का चाललोय आणि कोणाला भेटायला चाललोय ते.
आता आम्ही चाललो डोंबिवलीला.
<laughs>
पप्पा रेडी आहे.
हो. तर
केक कोणासाठी घेऊन चाललाय?
चांगलं.
सो फायनली आम्ही पोचलोय आता डोंबिवलीला. जसं तुम्ही बघितलं, आम्ही केक सुद्धा घेतलेला आहे. सो त्याचं रिझन आहे, आम्ही आलोय आमच्या काकूंच्या घरी.
येस, आणि काकूंचा मुलगा म्हणजे माझा कझिन चिन्मय. चिन्मय आता एम एस करायला फर्दर स्टडीजसाठी यू एसला जाणार आहे नेक्स्ट वीकमध्ये. नेक्स्ट वीक पण आता चार दिवसांनी. तर त्याच्यासाठी आम्ही त्याला भेटायला आलो आणि आमचे बेस्ट विशेस त्याला द्यायला आलो.
सो लेट आलोय थोडस, कारण सगळ्या घरातली कामं आवरून आणि प्लस त्यांची पण तयारी चालू आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पॅकिंग आहे.
हम्म. हो,
सो सगळ्या गोष्टी बघून <laughs> मॅनेज करून येस
आणि काकू पण जॉब करते ना, त्यामुळे तिला पण वेळ नाही, सगळं मॅनेज करून निघालो आपण.
म्हणून आता आलोय आणि खूप खुश होणार आहे, कारण काय चिनूला खूप आवडतं आणि आम्ही त्याला चिन्नू, त्याचं नाव चिन्मय आहे, बट सगळे त्याला चिनू बोलतात.
हा. चिनू बोलतात. हा.
आई आई welcome.
आलो आलो.
आलो आलो अंकल, मरणाचा ट्रॅफिक हो तुमच्याकडे. काय मेट्रो मेट्रो लवकर जॉईन करा.
हा, ते मेट्रोला
मेट्रोनीच यावं.
काय बेटा,
thank you.
अरे पोरं मोठी झाली आमची आता.
अभिनंदन.
Thank you.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
झाली तयारी?
हो हो, चालू आहे.
So all set.
All set.
हा, आता चालू आहे थोडं थोडं.
हे बॅगा बघूनच दिसतंय मला.
बापरे, एवढं वेळ बोललाय?
हा, मग अगं दोन वर्षासाठी चाललंय तो, वेकेशनला नाही चाललंय.
अरे हा.
आणि स्वतः स्वतः हा
शानी, मी मी वेकेशनला जाते ना तेव्हा एक एवढी मोठी आणि एक छोटी एकटी घेते.
हा मी तेच बोलत होते आता. स्वतः जाते ना तेव्हा चारच दिवस जाते किंवा आठ दिवस तरी पण एवढे मोठे दोन बॅगा घेऊन जाते.
नाही
म्हणून माझ झोपलाय बेटा, म्हणून माझ झोपलाय.
पुढच्या वेळी नाही माहिती. जेव्हा मेट्रो तयार होईल तेव्हाच
हे बघ काकू इकडे बेटा.
एवढं बाबा
म्हणून
काकू घर खूप छान केलंय.
छान बनवलं ते. मी
लाईट चिन्मय.
एकदम नवीन केल्यानंतरच सारखं दिसतं.
मस्त केलं ना?
हो करते काकूकडे बंद कमी, खाणारे कमी. आता
हा, खाणारे कमी.
पण जाणार आता. तुम्ही उगाच नुसते भांडे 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 जमा करताय, बरोबर की नाही?
पण मस्त केलंय काकूंनी किचन.
खूप छान घर मस्त.
हे बघ, हे भान हे छान केलंय.
हा हा छान केलंय.
जास्त बाहेर खाणार
तिथे ओव्हर हीटनी फोन स्विच ऑफ होऊन जातो वगैरे असं सगळ्या गोष्टी.
अरे बापरे.
थोडं काळजी घे बाबा.
हम्म.
हे झालं का?
हा, तो मला भेटायला आला नाही, काही तसंच झोपेतून उठलो आणि मी स्वेअर I swear मी ही गोष्ट उठल्या उठल्या प्राचीला सांगतोय. प्राची काम करत होती, मी उठलो, प्राचीला म्हटलं प्राची चिमू चाललाय म्हटलं चौदा तारखेला आपल्याला भेटायला जायचंय. आणि मी असं होतं की झोप झोपेतच होतो, म्हटलं प्राचीला आईला सांगून दे आज किंवा उद्या जाऊ म्हणून. प्राची हॉलमध्ये पोचते आणि आई सेम गोष्ट प्राचीला सांगते.
मी म्हटलं सूरज उठला की सूरजला सांगायचा, चिन्मय चाललाय आपल्याला त्याला भेटायला जायचं असं. ती म्हणे अहो आई आता तोच तेच बोललेला म्हणे, मी तेच सांगायला बाहेर आले.
संध्याकाळी मी तर आजारी पडली ना तेव्हापासून त्याला म्हटलं, अरे काकूने सांगितले, सुनील दादाने सांगितले की आला की फोन करा, फोन करा.
आणि मला
तो आजारी पडला आणि मी पडले.
आणि काय झालं माहिती का, हे रात्री दोन वाजता आले ना पुण्याहून आईला भेटून, आणि मग माझ्याकडे काल किटी होती, मग आमचं ते गप्पा वगैरे झाले. रात्री दोन वाजता हे आले, मग यांना मी सांगितलं, म्हटलं तुम्ही आईला भेटून आले पण आता आपण चिन्मयला पण भेटायला जायचं म्हणून. आम्ही ह्या तीन वाजता गप्पा मारल्यात नवरा बायकोने. म्हटलं चिन्मय पण चाललाय आणि आमचं दोघांनी म्हटलं मी उद्या सकाळी मला आठवण ना सूरजला सांगायची.
इम्पॉर्टंट.
हे फक्त कपडे आहेत.
All the best.
Thank you.
व्यवस्थित राहा बेटा, तुला आमच्याकडून सगळ्यांकडून तुला हार्दिक शुभेच्छा.
हो,
आणि असंच आंबेडकर परिवाराचं नाव रोशन कर.
तुला.
आणि तू जातोय तर आम्हाला खूप अभिमान आहे, तुझी आठवण तर येणारच आहे, पण हा हे जे तू करतोय त्याच्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
thank you.
Same माझ्याकडून पण आई जे बोलली मराठीत तेच मी इंग्लिशमध्ये.
तर ऑल the best, व्यवस्थित जा, सर्व व्यवस्थित कर. We were always proud of you आणि पुढे पण असंच प्राऊड करत राहा.
नाही.
आणि पूर्ण घरातल्यामध्ये एक तूच आहे
हा.
ज्याच्यावरती एकदम असं आम्ही प्राईड घेऊन चालतोय की हा बाबा, काहीतरी एकच व्यक्ती अमृतकरांमध्ये ज्यांनी मोठा काय म्हणतात आहे, पण युएसला जाणार आमचा भाऊच पहिले,
असं आणि लहान भाऊ आहे सगळ्यात.
लहान भाऊ आहे आमचा सारा. So congratulations and all the best for your journey and M S and everything future.
Further journey.
Thank you.
Congratulations, मस्त जा आणि लवकर ये, पण सगळं सेटल झाल्यावरती ये आरामात.
Yes, thank you.
आणि आम्हाला पण.
आणि आम्हाला पण बोलव आणि फिरायला.
Yes.
चलो टाळी वाजवा.
कॉंग्रॅच्युलेशन पप्पा.
सेलिब्रेट.
Thank you. तुम्ही पण खा.
थांब आता आम्ही तुला आधी भरवतो, थोडं थोडंच भरवतो हा बाबा.
आधी आम्ही तुला खाऊ.
Thank you बेटा.
Thank you.
माझ्याकडनं, अंकलकडनं अभिनंदन.
Thank you. Thank you.
शुभेच्छा.
शुभेच्छा पुढच्या. Thank you.
आपण असेच खुश राहा.
I I काकूंच्या अशा मिक्स फिलिंग्स असतील की काकू काकूंना खुशी पण होत असेल की चिन्मय जातोय, त्याचं फ्युचर छान होतंय, बट मुलगा सोडून जातोय त्याचं थोडस मनामध्ये असेल. बट ठीक आहे काकू, येईल, लवकर येईल आणि अजून जास्त ग्रो होऊन येईल लाईफमध्ये.
Yes, नक्कीच. Thank you.
किती.
असू दे, काय एवढं तिला दिलं, मला कशाला देते.
घरी गणपतीला याल ना आता?
चलो
Bye bye,
Bye bye.
चलो आता झोप.
all the best. नीट जा, तिथे गेल्यावर फोन कर,
हो,
हो.
नाही तर मेसेज ड्रॉप कर. चला काकू, बाय.
आधी तो आधी तो नंबर घे.
आणि घर खूप छान केलंय, खूप म्हणजे
मला पाठ.
खूप छान, खूप छान, मस्त आहे.
खूपच छान.
चले चलो.
येस, चलो.
पोचलो आता घरी आणि तुम्ही बघितलं असेल, खूप छान दिवस गेला. सकाळी सुद्धा आम्ही बाहेर गेलेलो आणि नंतर संध्याकाळी आल्यानंतर सुद्धा आम्ही गेलेलो डोंबिवलीला काकांच्या घरी आणि तिथे जाऊन आम्ही भेटलो चिनूला, जो की यू एसला चालला आहे. आमच्या घरातलं कोणीतरी फर्स्ट टाइम you एसला चाललंय आणि शिकण्यासाठी चाललं. आणि मेन म्हणजे म्हणजे यू एसला तर कोणी जाऊ शकतं, असं काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. बट मेन आम्हाला ज्याच्या गोष्टीचं कौतुक वाटतं त्याचं असं आहे की तो जो चिन्मय आहे तो खूप म्हणजे खूप हुशार आहे, म्हणजे खूप टॅलेंटेड आहे तो. तर अशा डिझर्विंग आहे आणि तो त्या गोष्टीसाठी, त्या गोष्टीमध्ये अजून मास्टर्स करण्यासाठी यू एसला चालला आहे. सो आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि सूरजला तर त्याच्या लहान भावांबद्दल तो खूप आपुलकी आहे, त्याला खूप आवडतं की असं कोणी जात असेल, उच्च शिक्षणासाठी जात असेल किंवा अजून जॉबसाठी जात असेल तर त्याला त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेट करण्यासाठी त्याला मनापासून तो शुभेच्छा पण देतो आणि प्लस अजून काही गोष्टीसुद्धा सांगतो जे त्याचे एक्सपिरियन्स असतात, जे अजून लोकांकडनं एक्सपिरियन्स भेटलेले असतात. कारण का सूरजनी पण ह्या गोष्टींमधून गेलेला आहे, त्याला सुद्धा माहिती आहे की ही गोष्ट करण्यासाठी किती एफर्ट्स लागतात आणि ती अचीव होणं प्रत्येकालाच पॉसिबल आहे असं नाही आहे. काकूंना पण भेटून खूप छान वाटलं आणि थोडंसं इमोशनल झालेला त्या सुद्धा, सगळेच इमोशनल झालेले बोलताना, बट ठीक आहे, फेज ऑफ लाईफ. आणि जेव्हा चिनू आता थोड्या दिवसानंतर गेल्यानंतर थोड्या दिवसांनी परत येईल, काही वर्षांनी परत येईल, सो तेव्हा सुद्धा आपण त्याला भेटू, तेव्हा त्याला तसं समजेल की तो किती मोठा झालेला असेल. आजचा ब्लॉग मी इथे संपवते, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.